नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 15 मार्च 2024. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील बाजारभाव काय तर चला बघूया. सोयाबीन भावामध्ये 50 रुपयाने आज वाढ झालेली आहे. जास्तीत जास्त या सोयाबीनला भाव आहे 4450 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी भाव आहे 4275 रुपये प्रति क्विंटल. आज मार्केटमध्ये सोयाबीनची आवक आली आहे 5100 क्विंटलची. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4350, 4400, 4450 सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. आजचे तुरीचे बाजारभाव. तुरीच्या बाजारभावामध्येही आज 300 रुपयाने, 325 रुपयाने वाढ झालेली आहे. काल 10,100 होते तुरीला बाजारभाव, आज 10,425 रुपये जास्तीत जास्त भाव झालेले आहेत आणि कमीत कमी भाव आहे 9750 रुपये प्रति क्विंटल. तुरीची आवक आलेली आहे 5400 क्विंटलची. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 10,300, 10,400 या दरम्यान चांगल्या तुरीला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. हरभरा चण्याचे बाजारभाव जास्तीत जास्त भाव आहे 6,000 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी भाव आहे 5550 रुपये प्रति क्विंटल. आज मार्केटमध्ये चना 5400-5500 रुपये प्रति क्विंटल विकलेला आहे. आता गव्हाचे बाजारभाव. गव्हाला जास्तीत जास्त दर आहे 2900 रुपये प्रति क्विंटल. गव्हाच्या भावामध्येही वाढ झालेली आहे आज आणि कमीत कमी दर आहे 2350 रुपये प्रति क्विंटल. गव्हाची आवक आलेली आहे आज मार्केटमध्ये 1500 क्विंटलची. आता हळदीचे बाजारभाव बघूया. हळदीला जास्तीत जास्त आज दर आहे वाशिममध्ये 15,800 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर आहे 11,550 रुपये प्रति क्विंटल. हळदीची आवक आलेली आहे वाशिममध्ये 350 क्विंटलची. हळद चांगली असेल तर 14,000, 15,000, 15,500 या दरम्यान वाशिममध्ये हळदीला बाजारभाव चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.